रात्रीची वेळ होती, घरात सगळं शांत होतं, पण अचानक दरवाजावर जोरात ठोठावल्याचा आवाज आला आणि त्यानंतर सगळं बदलून गेलं. तीन सामाजिक कार्यकर्ता महिलांना घरातून जबरदस्तीनं उचलून नेलं गेलं. त्यांच्या हातात ना वॉरंट होतं ना कोणतीही नोटीस. कारण काय? फक्त एवढंच, त्यांनी एका पीडित महिलेला मदत केली होती. हो, ऐकून धक्का बसतोय ना? पण हे वास्तव्य आहे आणि हे वास्तव्य आहे पुण्यातील कोथरूड परिसरातलं, जिथं महाराष्ट्राचे मंत्री आणि भाजपाचे मोठे नेते Chandrakant Patil यांचा मतदारसंघ आहे. याच ठिकाणी कायद्याचे रक्षकच कायदा मोडताना महिला कार्यकर्त्यांवर अमानुषपणे अत्याचार करताना दिसले. संभाजीनगर जिल्ह्यातील एका विवाहित महिला पतीकडून होणाऱ्या हिंसेला कंटाळून पुण्यात आली. मदतीला धावल्या काही संवेदनशील सुशिक्षित महिला. तिला वन स्टॉप सेंटरमध्ये नेलं. तिच्या आयुष्यातला अंधार दूर करण्यासाठी कौशल्य विकास क्लासमध्ये प्रवेश घेतला. ती आत्मनिर्भर व्हावी म्हणून खऱ्या अर्थानं समाजकार्य सुरू होतं, पण हे काही लोकांना खटकत होतं. आरोपी आहे की त्या महिलेशी संबंधित निवृत्त PSI Sakharam Sanap यांनी आपल्या ओळखीचा वापर करून कोथरूड पोलिसांवर दबाव टाकला आणि मग सुरू झाली एक बेकायदेशीर पोलिसी कारवाई, जिचा कायद्याशी संबंध नव्हता पण अन्यायाशी होता. त्या तिघींना रात्री घरात घुसून जबरदस्तीनं उचलून नेलं गेलं. मोबाईल हिसकावले, पासवर्ड बदलले आणि रिमांड रूममध्ये डांबून ठेवण्यात आलाय. 5 तास, होय 5 तास त्या महिलांना एका बंद खोलीत ठेवून अर्वाच्य जातीवाचक लैंगिक शिव्या देण्यात आल्या. तू महार आहेस म्हणून असं वागतेस का? तू वैश्य आहेस, तू LGBT आहेस का? ही भाषा कुठल्या गुन्हेगारासाठी नाही तर फक्त एखाद्या महिलेला मदत करणाऱ्यांसाठी वापरली गेली. पोलिसांचं काम काय आहे? रक्षण की छळ? कोणाच्या इशारावरून असा अन्याय घडतोय? FIR नोंदवून घेतली गेली नाही, वैद्यकीय तपासणीसाठीही नकार. हे काय लोकशाही आहे का? ही पोलीसशाही आहे की दबावशाही? कोथरूड सारख्या मंत्र्यांच्या भागात जर असा बेकायदेशीर प्रकार घडतोय तर ग्रामीण भागात, आदिवासी भागात, दलित वस्त्यांमध्ये काय चालत असेल याची कल्पनाही करवत नाही. हे प्रकरण केवळ 3 महिलांचं नाही, ही लढाई आहे सत्य आणि सत्ता यांच्या दरम्यान. ही लढाई आहे माणुसकी आणि अहंकार यांच्यातली आणि ही लढाई आहे कायद्याचं पालन करणाऱ्यांविरुद्ध कायदा मोडणाऱ्या वर्दीवाल्यांची. मग विचार करा, पोलीस रक्षक आहेत की अत्याचारी? कोथरूडमध्ये मंत्री Chandrakant Patil गप्प का? या महिलांना न्याय मिळणार का? की नेहमीसारखं दबाव, जात, सत्ता आणि ओळखींवर अन्यायाचं पारडं पुन्हा एकदा जड होणार? Garja Maharashtra 24 news करिता ब्युरो चीफ, कोथरूड, पुणे.
तुम्ही महार मागायचे, मग तुम्ही असंच वागणार आहे, तुम्ही वायात जाणार आहे, तुमची जात अशीच आहे, तू किती पोरांसोबत झोपलीस आहे, तू रांड आहेस. हे माझे शब्द नाहीये, हे शब्द आहे कोथरूड पोलीस स्टेशनच्या PSI madam Patil madam यांचे, प्रेमा पाटील मॅडम, संभाजीनगर पोलीस स्टेशनचे PSI Kamte sir यांचे शब्द हे आहेत एका दलित मुलीला घेऊन.
काल रात्री एका कुठल्या तरी केसच्या संदर्भात, संभाजीनगरच्या केसच्या संदर्भाने चौकशी करायला म्हणून संभाजीनगर पोलीस स्टेशनचे काही पोलीस अधिकारी इथे पुण्यात आले. त्यांनी 3 दलित मुलींना त्यांच्या रूमवरून उचललं, चौकशीसाठी म्हणून आम्ही घेऊन जातोय असं सांगितलं आणि 5 तास कोथरूड पोलीस स्टेशनच्या रिमांड रूममध्ये त्यांचा छळ केलाय, मानसिक शारीरिक. त्यांना जातीवरून बोलले, त्यांच्या कॅरेक्टरवरून बोलले, तुम्ही किती लोकांसोबत झोपता, तुझी जात कुठली, हे 5-5दा विचारून, मग तू अशी ह्या जातीची आहेस तर मग तू असंच वागशील हेच अपेक्षित आहे, तुम्ही कपडे कसे घालता, तुमचे स्कार्फ सेम आहेत, तुम्ही दोन्ही मैत्रिणी आहात, तुमचे स्कार्फ सेम आहेत, म्हणजे तुम्ही लेस्बियन आहेत का, तुम्ही LGBT काय समुदायाच्याच वाटताय, तुम्ही तशाच वाटताय, तुम्ही रांडा आहेत का, तुम्ही कोण दारूच पीत भटकत असाल, तुला बाप नाही याचा अर्थ मग तुला तर सोडूनच दिलेलं आहे, तुझे मायबाप पण तुझ्याकडे लक्ष देत नसतील आणि तू जर अशीच वागली, असा जर तुझा स्वभाव असला. तिने जेव्हा उत्तर द्यायचा प्रयत्न केला की सर तुम्ही समजून घ्या, माझं ऐका मी काय म्हणते, त्याच्यावर त्यांचं असं होतं की तुझा जर असा स्वभाव असेल उत्तर देण्याचा, तुझा खून होऊन जाईल, तू मरून जाशील, तू जगूच शकत नाही अशा अवस्थेमध्ये आणि उद्या तुला करिअरमध्ये कॅरेक्टर सर्टिफिकेट लागणार नाही का आयुष्यात, तर तुझ्यासारखं कॅरेक्टर असणाऱ्या मुलीला आम्ही कॅरेक्टर सर्टिफिकेट देणारच नाही आणि तुझं करिअर बर्बाद करू. अशा धमक्या, म्हणजे जीविताची धमकी, करिअर बर्बाद करायची धमकी, जातीवाचक बोलणं, जातीवाचक शिवीगाळ आणि कॅरेक्टरवरून बोलणं, मुली मुली एकट्या राहतात म्हणजे तुम्ही वायाच गेलात असं बोलणं, हे सगळं घडलंय कोथरूड पोलीस स्टेशनच्या वरच्या रूममध्ये आणि हे दिवसाढवळ्या घडलंय. त्यांचे मोबाईल जप्त करून घेण्यात आले होते आणि ह्या संदर्भात आपण आवाज उठवला पाहिजे. पोलिसांची ही ब्रुटॅलिटी आहे, दलित पोरी दिसल्या त्यांच्यासाठी बोलायला कोणी नाहीये, ते बोलू शकत नाही असं वाटून हे जे काही झालेलं आहे, ह्या काहीच करू शकणार नाहीत. एक हाय प्रोफाईल केस त्यांना हँडल करायची आहे, त्यांच्यावर प्रेशर आहे का काय असं जे काही ते दाखवत होते आणि त्यामध्ये यांनी ह्या पोरीचा जो छळ केलाय, मानसिक शारीरिक सेक्शुअल असॉल्ट केलंय. कामटे पोलीस जे ऑफिसर होते PSI, ते तिच्या अंगावर धावून गेले, लाथाबुक्क्यांनी मारलंच आहे लेडीज पोलिसांनी, खूप मारलंय, पण तिच्या अंगावर धावून गेले, तिच्या शरीराला चुकीचा स्पर्श, म्हणजे तिच्या शरीराला घाण स्पर्श झालाय, तिला असुरक्षित वाटलंय त्या जागेमध्ये 5 तास. तर या सगळ्याचं करायचं काय? कोथरूड पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी आणि तसे छत्रपती संभाजीनगरच्या पोलिसांनी याचा जबाब दिला पाहिजे. आमची मागणी आहे की याचं त्यांनी ऑन कॅमेरा माफी मागितली पाहिजे त्या मुलीची, आणि ती माफी मागितल्याशिवाय मागे हटणार नाही आणि आम्ही लढत राहू.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.